सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ऐसे देई प्रेमे मना, घालवी संकल्प विकल्पना, विसरी ही देह गेह बाना, माझा मीपणा ही दौडी. घडो तुझे नामस्मरण, वावी न इतर आठवण, द्यावे मनासी निश्चलपण, चंचलपण नातळो. त्वा माधरिता पोटासी, मावळेला ज्ञात मनीषी, सुखे नांदू तुझ्या प्रकाशी, उणे आम्हासी कायसे. तव हे जे आम्हा प्रत, पाजले निज चरितामृत, थापटुनी केलेसी जागृत, हे काय सुकृत सामान्य. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये आपण सोमनाथ क्षेत्री आहोत. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी पूर्ण एक वर्ष साधनेमध्ये आयुष्य जगलेलं आहे आणि देव आता 125 वर्षाचे झालेले आहेत. 125 वर्षाचे देव झालेले असताना आता सगळीकडे ही बातमी पसरलेली आहे आणि पांडवांकडनं सुद्धा वारंवार अर्जुन त्या ठिकाणी येत आहेत, पूर्ण पांडव त्या ठिकाणी येत आहेत आणि देवांनी आपलं अस्तित्व सोडू नये, देवांनी आम्हाला सोडून जाऊ नये म्हणून वारंवार देवाला विनवणी करतायत. परंतु देव कधी साधनेमध्ये असतात तर कधी देव समाधी अवस्थेमध्ये असतात. देव सगळ्यांचं म्हणणं ऐकतात आणि देव प्रत्येकाला पूर्णपणे समजावून सांगतात आणि परत आपल्या कार्याला पाठवतात. परंतु एक ना एक दिवस तो दिवस उजडणारच होता की ज्या दिवशी देव आपलं अस्तित्व सोडणार होते. आणि देवांनी सगळं काही पूर्णपणे फिक्स केलेलं होतं की आपण कुठल्या जागेवरती बसायचं, कुठल्या साईडला आपलं तोंड असलं पाहिजे आणि आपण नक्की कुठल्या आसनामध्ये असायला पाहिजे. देवांनी आज संपूर्णपणे ती जागा आणि त्या सगळ्या गोष्टी उद्धवजींना सांगितल्या आणि उद्धवजींना सांगितलं की तुम्ही आता या ठिकाणून या स्थानाचा त्याग करा, या स्थानामधून तुम्ही बाहेर निघून जा आणि बरोबर 3 दिवसांनी तुम्ही या ठिकाणी याच वेळेवरती या. एवढं उद्धवजींना सांगितलं आणि उद्धवजींनी देखील त्या ठिकाणून निरोप घेतला. आता देव या वनामध्ये फक्त एकटेच होते आहे, प्रभास क्षेत्रावरती आहे आणि आत्ता याचं नाव भालका तीर्थ असं आहे. देव ठरल्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली बसलेले होते आणि पिंपळाच्या झाडाखाली बसलेला असताना तो मध्यान्हाचा समय होता, दुपार उलटून गेलेली होती आणि देव निवांत आपल्या एका पायावरती दुसरा पाय ठेवलेला होता आणि पायाचा अंगठा हलवत होते. योग मायेद्वारे देवाने आपली पूर्ण प्राणशक्ती ह्या आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्यामध्ये आणून ठेवलेली होती आणि दूरवर जवळजवळ 3.5 किलोमीटर आत्ताच्या विद्यमान अंतरावरती एक भिल्ल होता, ज्या भिल्लाने त्या ठिकाणी काही हालचाल बघितली आणि त्या हालचालाच्या दिशेने हे हरिण असलं पाहिजे आणि आपल्याला आपली चांगली एक शिकार या ठिकाणी करता येईल म्हणून त्यांनी एक बाण सोडला. तो बाण भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या उजव्या अंगठ्याला लागला. उजव्या अंगठ्याला लागल्यानंतर तो बाण पूर्णपणे विषाने भरलेला होता. देवाचे प्राण अतिशय व्याकुळ झाले आणि 3.5 किलोमीटरचं ते अंतर पार करत तो पारधीसुद्धा म्हणजे की तो भिल्लसुद्धा त्या ठिकाणी धावत आला.
आणि आता आपली शिकार आपल्याला इथेच जवळपास कुठेतरी गवसेल म्हणून तो त्या ठिकाणी परतला. त्या पिंपळाच्या झाडांच्या वनामध्ये, त्या पिंपळांच्या झाडाच्या दाटीमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा विव्हळ अवस्थेत पडलेले दिसले आणि भिल्लाच्या लक्षात आलं की आपला बाण हा कुठल्या प्राण्याला नाही तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला लागलेला आहे. भिल्ल काही बोलूच शकला नाही, तो रडायला लागला आणि वारंवार देवाची माफी मागायला लागला. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा देवांनी त्याला सावरलं आणि स्वतःच्या जवळ बोलवलं आणि देवांनी सांगितलं की तू स्वतःला असा अपराधी समजू नकोस, तू चुकीचं काहीच केलेलं नाहीस, ही सगळी माझी रचना आहे. परंतु भिल्ल वारंवार म्हणत होता, पण देवा मी का त्याच्यामध्ये, हे पापकृत्य माझ्या हातून कशाला, उद्या समाज मला पूर्णपणे म्हणजे की याचे शासन करेल, समाज मला दंडित सुद्धा करेल, मला त्या दंडाची काळजी नाही, अहो पण किती मोठं पाप माझ्या हातून घडलं. त्यावेळेला देव त्याच्या पाठीवरनं हात फिरवतात आणि म्हणतात की फक्त डोळे बंद करून उभा राहा, तुला सगळं काही कळेल. भिल्लाने आपले डोळे बंद केले आणि देव रामयुगामध्ये घेऊन गेले आणि सुग्रीव आणि बालूचं युद्ध चालू आहे. किष्किंधा नगरीमध्ये प्रभू रामचंद्र आहेत आणि त्या ठिकाणी सुग्रीव आणि वालीचं युद्ध होत असताना त्या ठिकाणी राम बाण चालवतात आणि ज्यावेळेला राम बाण चालवतात त्यावेळेला वालीच्या पाठीमध्ये तो पूर्णपणे बाण घुसतो आणि तो बाण लागल्यानंतर तो धर्तीवरती कोसळतो आणि त्यावेळेला पाठीमागे वळून बघतो तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी तो बाण चालवलेला आहे. त्यावेळेला ते म्हणतात की देवा, तुम्ही जर माझ्यावरती बाण चालवणार होतात त्यावेळच्या राम अवतारामध्ये तुम्ही माझ्यावरती बाण चालवलेला आहे, तुम्ही स्वतः देव आहात आणि देव असताना ज्यावेळेला तुम्ही माझ्यावरती बाण चालवताय तर मला सांगायचं, मी पुढे छातीवरती तुमचा बाण झेलला असता, तुम्ही माझ्या पाठीत का बाण मारला? त्यावेळेला देव म्हणतात की नाही, मला तुझ्या छातीमध्येच बाण मारायचा होता, पण तुझ्यामध्ये आणि सुग्रीवामध्ये युद्ध चालू असताना तुझी पाठ त्यावेळेला पुढे आली, पण तुझ्या मनामध्ये असं आहे की मी तुझ्या पाठीवरती बाण मारलेला आहे, ते अवहेलनेने घडलेलं आहे. पुढच्या माझ्या एका जन्मामध्ये असंच होईल, मी श्रीकृष्ण म्हणून जन्माला येईन आणि त्यावेळेला तू भिल्ल म्हणून असशील आणि मी जसा बाण मारलाय तसा तूच अवहेलनेने बाण मारशील, मी त्या बाणाचा स्वीकार करेन आणि जसे आता तुझे प्राण जाणार आहेत तसे माझे प्राण त्या ठिकाणी जातील. प्रभू रामचंद्रांनी दिलेलं ते वचन ह्या जन्मामध्ये श्रीकृष्ण परमात्मा होऊन पूर्णपणे पाळलं. भिल्लाला समजलं की आपण त्यावेळेला वाली होतो आणि आपण त्यावेळेला किष्किंधा नगरीमध्ये होतो. त्यांनी देवाला एवढंच सांगितलं की आता तरी मला मोक्ष द्या आणि देवाने त्या ठिकाणी त्याला मोक्ष दिला. आणि मोक्ष दिल्याच्या नंतर आता देव आपलं अस्तित्व सोडणार आहेत. उद्धवजी त्या ठिकाणी आले आणि उद्धवजींना त्यांनी सांगितलं, हे भालका तीर्थ असेल, ही जागा भालका तीर्थ म्हणून असेल, इथे या भिल्लाचं स्थान असेल, इथे या भिल्लाची समाधी असेल आणि ह्याला या ठिकाणी मोक्ष मिळालेला आहे. पुढे ज्या वेळेला माझं क्षेत्र होईल त्यावेळेला माझ्या या कृष्णधाममध्ये हे भालका तीर्थ म्हणून तुम्ही या ठिकाणी सगळ्यांना संबोधित करून द्या. पुढे आता देव आपलं अस्तित्व सोडणार आहेत, देव आपल्या शरीराचा त्याग करणार आहेत हे लक्षात आल्यावर उद्धवजींनी सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांना बोलवलेलं असताना सगळे येईस्तोवर देव म्हणले की मला इकडनं घेऊन चला आणि देवांनी त्या ठिकाणून प्रस्थान सोडलं. आज देव पूर्णपणे विव्हळ अवस्थेमध्ये आहेत, फक्त उद्धवजी बरोबर आहेत. आणि तिकडनं आत्ताच्या विद्यमान याच्यामध्ये कृष्णधाम यात्रेमध्ये जिथे पूर्णपणे गीता भुवन आहे, जिथे गीता मंदिर आहे, त्या ठिकाणी देवांना आणण्यात आलं. वाटेमध्ये फक्त देव राधेला भेटले, बाकी कुणालाही भेटले नव्हते.
आणि राधेला भेटल्यानंतर देवांनी राधेला सांगितलं की मी आता माझं अस्तित्व मिटवणार आहे, हा देह पूर्णपणे पंचतत्वामध्ये विलीन करणार आहे. देव प्रत्येकाला शेवटची इच्छा विचारत होते, पण राधेला कुठलीही शेवटची इच्छा विचारली नाही. देवाने राधेला एवढंच सांगितलं की आपलं अस्तित्व संपवायचं आहे. त्यावेळेला राधेने सुद्धा आपलं अस्तित्व संपवलं आणि राधा पूर्णपणे हवा बनली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या हृदयामध्ये प्रवेश करून गेली. म्हणून राधाची कुठेही मेमोरियल प्लेस नाही, राधाचं कुठेही समाधी नाही आणि राधाची कुठेही अशी जागा नाही की जिथे राधाचा मृतदेह ठेवला असेल, कारण राधाचा मृतदेह राहिलाच नाही, ती हवा बनली आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या हृदयामध्ये सामावली गेली. पुढे देवांना गीता भुवनला आणण्यात आलं. गीता भुवनच्या इथे ठेवल्यानंतर लगबगीने अर्जुनाला देवांनी द्वारकेमध्ये पाठवलं की तू द्वारकेमध्ये जा आणि संपूर्ण द्वारका खाली करून घे, कारण समुद्राला ती ताब्यात द्यायची आहे, समुद्र ती ताब्यामध्ये घेईल. आणि देव जसे विवळायला लागले तसं समुद्राने पूर्णपणे द्वारकेवरती अटॅक केला आणि पूर्णपणे द्वारका आपल्या ताब्यामध्ये घ्यायला सुरुवात केली. अर्जुनाला देवांना सोडून जायचं नव्हतं, परंतु देवांनी सांगितलेली जबाबदारी पार पाडायची होती, म्हणून अर्जुन त्या ठिकाणी द्वारकेमध्ये आले. आज द्वारकेमध्ये ज्यावेळेला अर्जुन आले त्यावेळेला तिथे गीता भुवनामध्ये म्हणजे आत्ताच्या गीता मंदिरामध्ये देवकी वसुदेव होते, नंद आणि यशोदा होते, बळीराम दादा त्या ठिकाणी होता, प्रद्युम्न महाराज त्या ठिकाणी होते, रुक्मिणी त्या ठिकाणी होती. हे सगळेजण त्या ठिकाणी एकवटलेले होते. आणि हे सगळे एकवटलेले असताना देवांना आता आपलं अस्तित्व संपवायचं आहे. त्यावेळेला देव देवकीला विचारतात की अगं तुझी काय इच्छा आहे ती मला सांग, मला जायच्या अगोदर तुझी इच्छा पुरी करायला पाहिजे, काय इच्छा आहे ती मला सांग. त्यावेळेला आई म्हणते, म्हणजे की देवकी म्हणते, मी तुझ्यामध्ये कायम माझा पुत्रच बघितला, मला चतुर्भुज नारायणाचं कधी दर्शन झालं नाही, तर मला चतुर्भुज नारायणाचं दर्शन दे आणि याच ठिकाणी मोक्ष दे, जिथे पृथ्वीवरती तू नाही तिथे मला सुद्धा राहायचं नाही. देवाने पूर्णपणे चतुर्भुज नारायण स्वरूपामध्ये तिला दर्शन दिलं आणि दर्शन देऊन झाल्याच्या नंतर देवकीने आपलं अस्तित्व तिथे संपवलं. देवांनी वासुदेवाकडे बघितलं आणि वासुदेवाला सांगितलं, अरे वासुदेवा सांग तुला काय पाहिजे, जे तुला पाहिजे ते मी आज या ठिकाणी तुझा पुत्र म्हणून देईन. त्याला वासुदेव म्हणला की अहो देवा, तुम्ही अगदी जन्माला आल्यापासून मी तुमच्यामध्ये फक्त चतुर्भुज नारायण बघतोय, मला पुत्राचं दर्शन तुमच्यामध्ये कधीच झालं नाही. आईचं प्रेम आणि बापाचं प्रेम ह्याच्यामध्ये किती फरक असतो ते बघा. आईला कधी देव भेटला नाही, कायम स्वतःचा मुलगाच भेटला. आणि वडील असं सांगतात की मला कायम देवच भेटला, मला माझा पुत्र कधी भेटला नाही. तर त्या चतुर्भुज नारायण अवस्थेमधनं त्या लहान बालकाच्या स्वरूपामध्ये मला दर्शन द्या, जे तुम्ही मला मथुरेमध्ये त्या कारागृहामध्ये प्राप्त झाला होतात. देवाने लीला घडवली आणि तसं दर्शन घडवलं. वसुदेवाने सुद्धा सांगितलं जिथे तुम्ही नाही तिथे मला माझं अस्तित्व ठेवायचं नाही. वसुदेवाने सुद्धा आपले प्राण त्याग केले. देव नंदला विचारलं की नंद तुला काय हवं? त्यावेळेला नंदाने सांगितलं की बघा तुमचा 9 लक्ष गायींचा परिवार आहे, 9 लक्ष गोधन आपल्याकडे आहे, त्या गायींकरता त्यांच्या संरक्षणाकरता मला माझं अस्तित्व ठेवायला पाहिजे, तर तो 9 लक्ष गोवंश पोसण्याची ताकद तुम्ही मला द्या, तो वंश वाढवण्याची ताकद तुम्ही मला द्या, या देशामध्ये या भूमीमध्ये परत कधीही ही गोधनाची कमी नको असा आशीर्वाद द्या. देवाने त्यांना आशीर्वाद दिला आणि नंदनी पूर्णपणे ती जबाबदारी घेतली. मग यशोदेला विचारलं की यशोदे तुला काय हवंय म्हणून. त्यावेळेला यशोदाने सांगितलं की एक मुलाची आई म्हणून मला लग्नामध्ये कुठेच मिरवता आलं नाही, कुठेच मला असं करता आलं नाही की एक लग्नाची आई म्हणून जो मान मर्यादा बसतो तो मला कधी मिळाला नाही. म्हणजे तर मला असं आहे की लग्नामध्ये मुलाची आई म्हणून मिरवायचं आहे. त्याला देव म्हणले की आता मी खूप लीला करून दमलेलो आहे आणि आता माझं अस्तित्व संपायचं आहे, तर मी पुढचा जन्म घेईन, त्या जन्मामध्ये फक्त लग्नाकरता जन्म घेईन आणि त्या लग्नामध्ये ज्यावेळेला वेळ असेल त्या जन्मामध्ये त्यावेळेला तुझा मातृ म्हणून स्वीकार करेन, तुझा आई म्हणून स्वीकार करेन आणि तूच पूर्णपणे त्या ठिकाणी मिरवशील आणि तूच माझं लग्न लावून देशील. म्हणून देवाने तिरुपती स्वरूपामध्ये स्वतःचा अवतार घेतला. त्यावेळेला पूर्णपणे मातृ स्वरूपामध्ये तिला प्राप्त करून घेतलं. त्यावेळेला यशोदा म्हणते की मग असं असू दे की सदैव तुम्ही पुढे असू दे आणि मी तुमच्या पाठीमागे असू दे. त्याप्रमाणे तिला वरदान दिलं. म्हणून आजसुद्धा देव पुढे असतात आणि भक्तीने आपण देवाच्या पाठीमागे सदैव असतो. यशोदा आणि नंद पूर्णपणे गोधन सांभाळण्याकरता आणि गोवंश वाढवण्याकरता त्या ठिकाणी पुढे सरकले. बळीराम दादाकडे देवाने हक्काने बघितलं आणि विचारलं, तुम्हाला काय पाहिजे? ते म्हणले, मला काहीच पाहिजे नको, मीही माझं अस्तित्व या ठिकाणी संपवतो. त्या ठिकाणी बळीराम दादांना शेषस्वरूप प्राप्त झालं आणि तिथल्याच एका गुफेमधनं ते पूर्णपणे अंतर्धान पावले. आजसुद्धा ती गुफा आहे. आजही सुद्धा आपण ज्यावेळेला गीता भुवनमध्ये जाऊ, गीता मंदिरामध्ये जाऊ, आपण प्रभाग क्षेत्रामध्ये असू, आपण त्या कृष्णधामामध्ये असू, त्यावेळेला या सगळ्या जागा मी तुम्हाला दाखवीन. आजसुद्धा या सगळ्यांच्या समाधी तिथे आहेत, या सगळ्यांच्या मेमोरियल प्लेस त्या ठिकाणी आहेत. देवांनी त्या ठिकाणी सगळ्यांना बघितलं, सगळ्यांना पूर्णपणे खुश केलं. रुक्मिणी मातेने सुद्धा सांगितलं, मीही माझं अस्तित्व इथे संपवत आहे, तुम्ही जिथे पृथ्वीवरती नाही तिथे मला थांबायचं नाही. देवांनी तिला सुद्धा पूर्णपणे परवानगी दिली. रुक्मिणी मातेने आपलं अस्तित्व संपवलं आणि आता देवांना स्वतःचे प्राण त्याग करायचे आहेत, आता देवांना प्राण सोडायचे आहेत. त्यावेळेला देवांच्या चार पिढ्या समोर होत्या. देवांच्या चार पिढ्यांमध्ये पूर्णपणे प्रद्युम्न महाराज त्या ठिकाणी होते, अनिरुद्ध महाराज त्या ठिकाणी होते, अनिल महाराज त्या ठिकाणी होते, सुनील महाराज त्या ठिकाणी होते. म्हणजे देवाच्या चार पिढ्या समोर होत्या आणि हे सगळेजण बांधव देवाच्या समोर होते. परंतु असं असताना सुद्धा स्वगोत्री कुणाला न बोलवता देवांना उद्धवजींना हाक मारली, उद्धवजी तुम्ही पुढे या. आणि उद्धवजींचा हात देवाने हातामध्ये घेतला. का तर जाताना पण देवांना हा संदेश द्यायचा होता की दोस्ती बडी चीज आहे, आयुष्यामध्ये कधी मित्राला विसरू नका, कधीही कोणी कामाला येईल तर मित्र कामाला येईल. आयुष्यामध्ये जीवन नसलं तरी चालेल पण मित्र असला पाहिजे, संपत्ती नसली तरी चालेल पण मित्र असायला पाहिजे. आणि शेवटचा क्षण आहे की आता प्राणसुद्धा नसणार आहेत, पण त्यावेळेला सुद्धा बरोबर कोण पाहिजे तर मित्र पाहिजे. उद्धवजींना समोर बोलवलं, उद्धवजींचा हात देवाने हातामध्ये घेतला आणि शेवटचा श्वास सोडला. त्या ठिकाणी पूर्णपणे ज्यावेळेला देवांनी श्वास सोडला त्यावेळेला अर्जुनाने द्वारका खाली केलेली होती आणि संपूर्ण द्वारका त्या ठिकाणी समुद्रामध्ये विलीन झाली. समुद्राच्या आतमध्ये खोलवर द्वारका चाललेली होती. अर्जुन धावत धावत देवांची भेट घेण्याकरता त्या ठिकाणी प्रभास क्षेत्राच्या दिशेने निघाला. त्या सगळ्या लोकांना घेऊन तो तिकडनं इकडे येत होता. त्यांनासुद्धा श्रीकृष्ण परमात्म्यांना भेटायचं होतं आणि त्या भेटीकरता त्या सगळ्यांना घेऊन अर्जुन त्या ठिकाणी येत होता. परंतु अर्जुनाची शेवटची भेट झाली नाही. म्हणून त्याच वेळेला प्राण सोडत असताना अगदी शेवटच्या क्षणामध्ये प्रद्युम्न महाराजांना देव म्हणतात की माझा दहावा, माझा तेरावा, माझं श्राद्ध हे कुठलंही कर्म तू करू नकोस म्हणून ते अर्जुनाला करायला सांग, कारण त्यांना माहिती आहे की अर्जुन आपल्याला सोडून राहू शकत नाही.
त्याला कुठेतरी हे समाधान मिळू दे की देवांचं सगळं कार्य मी पार केलं आहे. म्हणून स्वतःचा पुत्र असताना, स्वतःचे वंशज असताना, स्वतःचे गोत्राचे लोक असताना सुद्धा देवाने ती संधी दिली, ती अर्जुनाला दिली. पुन्हा देवाने हे सांगितलं की दोस्ती बडी चीज आहे, शेवटला मित्रच आपल्या गणाचा आहे, मित्रच आपल्या गोत्राचा आहे. त्याप्रमाणे अर्जुन त्या ठिकाणी पोचला आणि अर्जुन त्या ठिकाणी पोचल्यानंतर देवांचं अंतिम दर्शन आणि पूर्णपणे अंत्यसंस्काराच्या ठिकाणी अर्जुन पूर्णपणे पाचारण करतो. पुढे कृष्णधाम यात्रेमध्ये देवांचे अंत्यसंस्कार कुठे झाले त्या ठिकाणी सुद्धा आपण जाऊया. तिथे कुठली अद्भुतपूर्व घटना घडली आणि त्याच्याने कसं पुढचं कृष्णधाम निर्माण झालं तेही ऐकूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.